तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला? हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. त्याचं कारण असं आहे की नुकताच व्हॅलेंटाईन डे हा साजरा करण्यात आला आणि या व्हॅलेंटाईन डेला प्रेमी युगल काय काय करतात हे वेगळं सांगायची गरज नाही. आता तसंच एक प्रेमी युगल आपल्या कामामध्ये व्यस्त असताना त्या महिलेच्या पतीने ती महिला तिच्या प्रियकरासोबत असल्याचं त्याला कळालं आणि हे कळाल्यानंतर पुढचा हा सगळा प्रकार उघडकीस आला आणि त्यातच या महिलेला अगदी घराच्या छतावरून उड्या मारत बाहेर पडण्याची नामुष्की ही ओढावल्या गेली. खाली उपस्थित असलेल्या काही मंडळींनी त्याचं सुस्पष्ट असं व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं आणि ते सोशल मीडियावरती व्हायरल झाला. आता या रेकॉर्डिंग आणि व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने घडणाऱ्या अशा प्रकारच्या घटना ह्या संपूर्ण देशभरात मोठ्या प्रमाणात घडतात. एवढंच काय, तर या व्हॅलेंटाईन डेच्या एक दोन दिवस आधी आणि एक दोन दिवस नंतर कॉन्डोम्सची विक्री ही कित्येक पटीने वाढली होती असं मेडिकल असोसिएशनकडनं सांगण्यात आलं. आता याच दरम्यान ही विक्री का वाढली याचं गणित तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट या अवश्य नोंद करा. संस्कृतीमध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये या गोष्टींना जागा खरंच आहे का? तुमचे विचार अवश्य नोंद करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा.